जात नाही पलीकडे.
होय गणू दादा, कस काय आवाज?
पलीकडनं जातो पलीकडं. या मग तुम्ही, या या तुम्ही, या की चालतच या बघायला. नाही नाही, अहो या की चालत बघायला.
दुसरा वाडा आहे, मिनी वाडा, मिनी वाडा आहे होय.
आमच्या गावातच पाणी आलं. तो तो खड्डा पाडला तो तो आणि ती काय नाही पुण्यात नाही पाऊस.
पुण्यात पडलंय किती मागच्या चार पाच दिवसापूर्वी. पुण्यातलं भागलंय.
महिनाभर
हा?
महिनाभर चालवला.
जाऊ दे मागे एक.
गच्च भरलं सगळं रानांचं पाणी बघ. हा हा, तो तिकडे खाली देशमुखवाडी.
पाणी सुद्धा वाहून गेलं.
नाही नाही, पूल लय मोठा झालाय ना तो ह्यो.
होय, चालेल राहते ते होय दावा.
टाली वाहून गेला काय? टाली वाहून गेल्या. काय राहिलं नाही सपाट. कशाचा त्या पुलाचा आणि त्याचा काय शोध आहे?
आता खाली रानात पाणी असेल विहिरीत, स्मशानभूमी, विहीर हे सगळं हा पॅक झालं असेल. माळ्याच्या घराला पाणी लागलं असेल बघ. हो, सगळं धुवून गेलं असेल डाळिंबात. सगळं रोग डाळिंबाचं सगळं रोग घालवला असेल आता.
देशमुखवाडीमध्ये देशमुखवाडी घरी पाण्याची पटसाय.
पण अजून तरी लई पाणी येणार की.
चार दिवस आहे.
नाही नाही, तसं नाही, पण म्हणलं आता हे अजून रानात निघालेलं पाणी वाढणार की पाणी.
पाण्याला पाणी मिळेल नाही आता. पाण्याला पाणी मिळेल.
बरं का, आता नाही येणार. आता पाण्याला पाणी मिळत झालंय.
नाही नाही, आता नाही.
नाही नाही एवढंच पाण्याला पाणी पाणी राहतो का रे?
तिला का लय तोडलं.
नवीन वडा तयार झाल्यावर बघितलं
हो हो हो.
पाणी बसत नाही. दोन बातमी आहे उद्या लगेच.
मध्ये जाऊन काढ मध्ये माझा.
ठीक आहे. ए नका तिकडे.
ए काय गरज आहे का?
अरे का पके.
ओयो.
गावाचा नाही मारत्या.
मग तिथं खडा आहे, तिथं खडा आहे.
असेल तसं.
हे अरे पण
ए.
आईचा दाना ताण नाही, वाईटच आहे का रे? अजून वर पाणी पडतंय. पहिल्यांदा मला आजपर्यंत पहिला पहिला फरक मठाला पाणी आलंय आणि तिथं पाणी एवढं आहे.
दोन कोटी देणार इथनं जाऊन दे काका, दोन कोटी देतो इथनं पलीकडे जाव.
वा.
काय घास आहे कोणाला?
अ, तू काय आलंय हवा.
राजाचा वाडा वाहून गेलाय, विडणीचा वाडा वाहून गेलाय, पूल बांधल्याला खाल्लं.
कसलं पा समुद्रागत दिसतंय काही नुसतं. <laughs> आय हो.
डेंजर आहे, डेंजर आहे. ऊसच ठेवला नाही काय, पडेल ताल तोडून गेले.
गेलं चालेल.
त्यात गेलो पण खाली गेलो का खाटा पडलाय
काय तरी वडे साफ केले तर वागा.
वर म्हटलं वर जाऊन बघा
हो.
वडे साफ आहेत म्हणून काय नाही वाटत नाही. पेशरवरच कळतंय पाणी किती पेशर नाही.
काय बी येतंय हो. बका बघ बका बघ.
पाणी वाढतंय आता, आता वर नाही येणार, कसं वाढत का?
वाढत येणार पाणी अजून, वाढणार वाढणार की पाणी वाढणार.
हा मग काय वाढतंय आणि
डोंबरवाडीच्या वाड्याला लय पाणी आहे.
होय लय.
बरोबर लय असं.
अहो ह्या सगळ्याच मिळून नदीची काय अवस्था आहे? पूर्व
नदीची अवस्था होय, नदीची अवस्था कालपासूनच बंद झाली.
हा कुरबावी
आणि त्यात आपल्या बंधाऱ्याची तरफ राहिली, नेहमी तरफ तशी राहिली, प्लेट टाकले ह्यांनी एक एक काढलेल्या दोन दोन तीन तीन.
म्हणजे नेलं काय घातलं पाणी आत टाकलं
आता कशा काढला? नदीला एवढं राहिलेलं एवढं काल
वाढतंय का पाणी? पाणी वाढतंय किती बघ.
बरोबर नदीला काल राहिलेलं, काल एवढं
आज तर वरले चाललं.
वर पाऊस आहे बरं का अजून.
मग
पाऊस वर असल्यामुळे अजून पाणी वाढतंय. आपल्याला सुट्टी दिली पावसाने थोडीशी वाईट फिरून ये आजच्या दिवस.
चला चला चला, बाजारला चला.
चला चला.
कसं आहे
आ,
वाट लागली ना, कसं आहे होय?
वाटतंय.
आता नाही सगळं आपल्याला माहित झालंय.
अरे बेकार पडलं बाई पावसाळ्या.
चला हाताला धरा.
ए त्याला काय तर दिसतंय बाबा, मासा दिसतोय त्याला शंभर टक्के. हो का वरनं टाकला मासा जरा खाली.
आला ग.
आणखी चंद्रभागा ऐसा भी नाही.
गाऱ्या परत आला काय?
हो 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 जोरात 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 रेस करायची कमी नाही.
ए, आरामशे.
जोरात रेस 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 जोरात जोरात.
वडतंय पाणी इथं.
ओढतोय मग. हसके बाबा टिट.
हाताला धरा, हाताला, हाताला धरा. अहो, हाताला धरा घरच्यांच्या.
ए, इकडे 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 वरता येऊ दे.
वडतंय पाणी.
ते आता काय बसतो बघा, बघा त्याला पाणी होता. जाता येत नाही पवारवाडीने देखील.
<laughs>
हाताला धरा, हाताला. पाणी वडतंय पुढं.
नाही, पवारवाडी कोण असेल तर जाता येत नाही.
पुढं न जाता येत नाही पुढं. गोलायला पाणी आहे. गोलाईवर आलाय.
नका जाऊ, इकडे जावा तुम्ही.
इकडे नाही जाता येत,
इकडे जावा इकडे.
इकडून बी जाता येत नाही.
जाता येत नाही.
नाही नाही.
काय नाही पटकन पटकन झालंय.
पाणी आहे काय?
आणि इथं नाही बोलायच्या वाड्यात.
तिथं तिकडे लय चालू, तिथं माघारी आलोय.
तू कुठं माघारी आलाय?
इकडं कमी
मी तीन चार जण मोकळं माघारी आलो.
आहे.
कुठनं तसंच पलीकडे जायचं.
का बुडबुड हाणतंय, बुडबुड हाणतंय बघ. हे धरून ते पायाला. इकडं.
शेकडे काय रुळ शेकडे नाही ड्रायव्हर.
ए, अर्धा तो
मला पाठव, मी आहे इथं. हा. या ठिकाणी काही युट्यूबर आपला जीव पाण्यात करत आहेत. पहा, याची सरकारने काळजी घेतली पाहिजे.